नमस्कार, मी अमृता खंडेराव. आज आपल्यासमोर आरोग्यगाथा नावाची नवीन मालिका सुरू करत आहे. या मालिकेतला पहिला श्लोक धर्मसिंधू या ग्रंथातून घेतला आहे. श्लोक असा आहे: लवणं व्यंजनं चैव घृतं तैलं तथैव च लेह्यं पेयं च विविधं हस्तदत्तं न भक्षयेत. हा श्लोक धर्मसिंधू ग्रंथातल्या आन्हिक या भागातून घेतला आहे. या ग्रंथात व्यवहारात आवश्यक असलेल्या धर्मशास्त्र विषयाचा विचार काशीनाथ शास्त्री उपाध्याय यांनी स्वतःला योग्य वाटणारा निर्णय देऊन उत्तम रीतीने केला आहे. अनेक वर्षांपूर्वी पुराण आणि वेदांनी परिपूर्ण स्वच्छता राखून साथीच्या रोगापासून बचाव करण्यासाठी बऱ्याच स्पष्ट सूचना दिल्या आहेत. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे मीठ, तूप, तेल, भात, कोशिंबिरी, भाज्या, कढी आमटीसारखे पातळ पदार्थ, अवलेह आणि इतर अन्नपदार्थ कधीही उघड्या हाताने वाढू नयेत. हे अन्नपदार्थ हाताळण्यासाठी नेहमी पळी, डाव किंवा चमच्यांचा वापर करावा. म्हणजेच कुठलाही पदार्थ वाढताना त्यात सरळ हात घालू नये. आपल्या हाताच्या बोटाच्या पेरावरचे आणि नखातले जंतू अन्नपदार्थात जाऊन त्यापासून काही आजारांचे संक्रमण होऊ शकते. कधीकधी ओला हात अन्नात बुडवल्यामुळे अन्नाला बुरशी लागू शकते, अन्न दूषित होऊ शकते. लोणचे बनवताना तर बरणीला धुरी देऊन नंतरच चमच्याने लोणचे बरणीत भरण्याची पूर्वापार पद्धत चालत आली आहे. एखाद्याला पेल्यात पाणी प्यायला देताना सुद्धा त्यात बोटे बुडवू नयेत. त्याकाळी आजच्यासारखे स्टेनलेस स्टीलचे चमचे नसतील, परंतु वेगवेगळ्या धातूंच्या किंवा लाकडाच्या पळ्या आणि डाव उपलब्ध होते. असे डाव आणि पळ्या वस्तुसंग्रहालयात पाहायला मिळतात. आजही ग्रामीण भागातल्या महिला कुरडयाचा चीक हटण्यासाठी लाकडाची मोठी पळी वापरतात. तिला चाटू असे म्हणतात. हा चाटूसुद्धा वस्तुसंग्रहालयात पाहायला मिळतो. लवण म्हणजे मीठ. त्याचा विशेष उल्लेख अशामुळे असावा की कुणाकडून मीठ घेतलं की खाल्ल्या मिठाला जागण्याची नैतिक जबाबदारी आपल्यावर येते. हा तितक्या जुन्या काळापासून रूढ झालेला संकेत दिसतो. तसंच कुठला पदार्थच काय, कुठलीही वस्तू हस्तदत्त नसावी, उघड्या हातांनी दिलेली नसावी. आमच्या शेजारची मुलगी मला म्हणते, आप नीचे रखिये, मैं खुद उठाऊंगी. किती तर्कशुद्ध आहे. वस्तू दुसऱ्याच्या हाती देताना घेणाऱ्याची पकड नीट व्हायच्या आत आधीच देणाऱ्यानं सोडली तर ॲक्सिडेंट होणार हे नक्की. देणाऱ्यानं खाली ठेवलं, घेणाऱ्यानं उचललं, प्रॉब्लेमच नाही. हस्तदत्तम ही पद्धतच चूक. नुसतं प्राचीन वाङ्मयात आणि फार फार वर्षापूर्वी लिहून ठेवलंय म्हणून हा विचार महत्त्वाचा नाही, तर आधुनिक आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा याला महत्त्व आहेच. श्लोक संकलन श्रीपाद लक्ष्मण अभ्यंकर. लेखन आणि वाचन स्वर अमृता खंडेराव.